दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीनं अटक केली आहे. याविरोधात आम आदमी पार्टीनं आक्रमक पवित्रा घेत आंदोलन सुरू केलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपच्या वतीनं रक्तदान शिबिर घेण्यात आलं. बिंदू चौकात झालेल्या रक्तदान शिबिरात 32 दात्यांनी रक्तदान करून केजरीवालांना पाठिंबा व्यक्त केला. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना कथित मद्य घोटाळ्याप्रकरणी ईडीनं अटक करून त्यांची तुरुंगात रवानगी केली आहे. त्यांच्या अटकेमुळे आम आदमी पार्टीकडून देशभर आंदोलनं केली जात आहेत. Kolhapur आत आपच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत युवकांनी शिबिरात मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. बिंदू चौकात झालेल्या रक्तदान शिबिरात 32 दात्यांनी रक्तदान करून केजरीवालांच्या अटकेचा निषेध नोंदवला. दरम्यान चुकीच्या पद्धतीनं कारवाई करणाऱ्या भाजपला येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मतदार चोख उत्तर देतील असा इशारा आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी दिला. कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव सतीशचंद्र कांबळे, दिलीप पवार, रमेश मोरे यांनी शिबिरस्थळी भेट दिली. यावेळी शहर अध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, दुष्यंत माने, विजय हेगडे, समीर लतीफ, दिग्विजय चिले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.